सोलापुरात पोलिसांचा जोरदार प्रहार. प्रहार संघटनेचे जिल्हा संघटक अजित कुलकर्णी 2 वर्षांसाठी तडीपार. पोलीस प्रशासनाने जोरदार प्रहार करताना प्रहार जनशक्ती संघटनेचे जिल्हा संघटक अजित कुलकर्णी यांना 2 वर्षांसाठी तडीपार केले आहे. पोलीस प्रशासनाने दिलेल्या प्रसिद्धी पत्रकानुसार अजित प्रभाकर कुलकर्णी, वय वर्ष 48, राहणार विजय देशमुख नगर, विजापूर नाका, सोलापूर यांच्या विरुद्ध सन 2018, 2020, 2021, 2022 व 2024 या कालावधीमध्ये साथीदारांसह खंडणी मागणे, दंगा व मारामारी करणे, सरकारी नोकर काम करीत असताना त्यांना दमदाटी करणे, सरकारी आदेशांचे उल्लंघन करणे यासारखे अनेक गुन्हे दाखल असल्याने त्यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने सोलापूर शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 3139/2024 दिनांक 9 डिसेंबर 2024 अन्वये अजित कुलकर्णी यांना सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरिता तडीपार केली आहे. त्यांना तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आल्याची माहिती सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून मंगळवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.